नमस्कार, मी दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील लिया खेडी गोळेगाव परिसरात आलेलो आहे. आज सिल्लोड तालुक्यात म्हणजे शेतकऱ्याचा मिरचीचा गड मानला जातो. आज आपण गट नंबर 227मध्ये आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, यांच्याकडून जाणून घेऊया. यांनी 20 ते 30 गुंठ्यामध्ये मिरची लावली आहे आणि सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत आतापर्यंत काय काय किती खर्च आलेला आहे आणि उत्पन्न किती निघालेलं आहे. भैया नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. भैया, आपलं नाव?
माझं नाव अनिल केशराव साखळे.
अच्छा.
मिरचीची लागवड केलेली आहे 20 गुंठे.
अच्छा.
आणि
खर्च किती आला भैया त्याला सुरुवातीपासून आतापर्यंत, मंचिंगपासून?
मल्चिंगपासून.
हां, मंचिंगपासून, रोपापासून लागवडीपर्यंत.
60,000 आला.
60,000 रुपये. आणि उत्पन्न किती निघालं भैया आतापर्यंत?
उत्पन्न झिरो आहे साहेब अजून.
अजून झिरो आहे. म्हणजे तोडा काय घेऊन राहिले मजूर?
7 रुपये.
7 रुपये खूपच महाग आहे आणि भाव 7,000 रुपये.
भाव 7,000 आहे.
अरे देवा देवा, म्हणजे शेतकरी हा हवालदिलच राहतो नेहमी. कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ आणि याच्यावर मिरचीवर अटॅक आलेला आहे आणि युरियाचं खूप टंचाई साहेब, युरिया भेटून नाही.
युरिया भेटलाच नाही अजून.
अजून युरिया भेटला नाही आणि खतं सोडू राहिले. म्हणजे शेतकरी, आपला हा देश आहे कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यावर अवलंबूनच देश आहे. आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब कृषी कॅबिनेट मंत्री आहे. ह्या वाहिनीमार्फत त्यांना तेवढं संदेश द्यामार्फत आहे की शेतकऱ्यांना नेहमी सहकार्य करावा, कारण की शेतकरी आज हवालदिल आहे. हे एवढं खर्च करू राहिलं, एवढं मशागत करू राहिलं, पण उत्पन्नातून काही खिशात उरूनही राहिलं. कधी ओला दुष्काळ राहतो, कधी अटॅक येतो, कधी काही पण नैसर्गिक आपत्ती येते. तर सन्मान्य साहेबांनी शेतकऱ्यांना नेहमी सहकार्य करावा ह्या वाहिनीमार्फत मी एवढी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.